महाबोधी बुद्ध विहाराचा इश्यू हा गेल्या चार महिन्यापासून संपूर्ण देशाभरामध्ये सुरुवात झाली आहे. आकाश लामा हे गेल्या तीन महिन्यापासून महाबोधी बुद्ध विहाराच्या पटांगणामध्ये आंदोलन करत होते. त्या माध्यमामधून हा इश्यू संपूर्ण देशामध्ये आणि इंटरनॅशनल इश्यू झालेला आहे. आज कोर्टाची लढाई आता सुरुवात झालेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हे ओरिजिनल पिटिशन भंते सुरेश ससाई यांचं ओरिजिनल पिटिशन आहे, त्याच्याबरोबर अनेक पिटिशन आम्ही फाईल केलेली आहेत की जेणेकरून आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या माध्यमामधून न्याय मिळेल. आमची संपूर्ण तयारी तशी झालेली आहे, कारण हे जागतिक हेरिटेजचा दर्जा या महाबोधी बुद्ध विहाराला मिळालेला आहे आणि जागतिक बुद्ध विहार जागतिक हेरिटेजचा दर्जा मिळत असताना त्याची संपूर्ण हिस्ट्री तपासली जाते आणि जागतिक हिस्ट्री तपासत असताना हे महाबोधी बुद्धविहार बुद्धाचं आहे. बुद्धांना इथं एनलायटन संबोधी प्राप्त झालेली आहे. सम्राट अशोकाने बांधलेला आहे असा जागतिक दस्तावेज संपूर्ण अवेलेबल आहे इंटरनॅशनली वर्ल्ड हेरिटेजच्या ऑफिसमध्ये. त्यामुळे आम्हाला जास्त सुप्रीम कोर्टामध्ये प्रयास पडणार नाही असं आहे. परंतु तो ॲक्ट रद्द करणं आणि बौद्धांच्या हातामध्ये देणं, जे कट्टर बौद्धवादी आहे, जे मोठे मोठे भिक्खू आहे, महाथेरो.